अ, नमस्कार, मी सानिका हेमंत कोल्हे आणि मी धाप चित्रपट आत्ताच पाहायला आलते आणि मला हा चित्रपट खूप आवडला, कारण की याच्यात खूप छोट्या छोट्या गोष्टी अशा नमूद केल्यात त्यांनी. म्हणजे पहिली गोष्ट आहे ती अ, आई आणि लेकराचं त्यांचं जे इमोशन आहे ते. दुसरं आहे प्रेम. प्रेमात म्हणजे त्या दोघांना खूप एकमेकांना म्हणजे आवडतात, पण ते अ, घरचे त्यांना हे नाही करत आहे. नुसतं दुसरं आहे जातीवाद. जातीवाद खूप प्रमाणात आपल्या अ, शहरात किंवा आपल्या देशात हा केला जातो आहे. त्याच्यानंतर आहे मैत्री, म्हणजे या दोघांची मैत्री अशी खूप निखळ दाखवलेली आहे. सो ते मला खूप छान आवडलं आणि मला असं वाटतं की खूप म्हणजे आमच्यासारख्या यंग पिढींनी अ, हा पिक्चर पाहावा आणि त्याच्यातलं जे रूट आहे, म्हणजे जे मातीतून जे आलेत हे लोक, ते पाहावं, त्याचा आदर्श घ्यावा, मला असं वाटतं. आणि मला एक स्पेशल ॲप्रिसिएशन द्यावं वाटतं ते म्हणजे तुम्हाला, कारण की नॉर्मल ॲक्टिंग जी आपण बोलून करतो ती करणं खूप सोपं असतं, खूप म्हणजे खूप सोपं असतं. पण जर तुम्ही मूक बघित बधिराची ॲक्टिंग जी केली आहे ती करणं खूप अवघड असतं आणि त्याच्यात जे इमोशन्स ते आम्हाला कळून येतं की तुम्ही हे बोलण्याचा प्रयत्न करतायत आणि ते आम्हाला दिसतंय, ते करणं खूप अवघड असतं आणि ते त्याच्यासाठी मी तुम्हाला स्पेशल ॲप्रिशिएशन देते. Thank you.